विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दोनशे पंचावन्न फलटणचा फलटण अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मानवी साखळीद्वारे मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली होती. फलटणमध्ये एक हजार मानवी साखळीद्वारे फलटणचे शंभर टक्के मतदान अनोख्या पद्धतीने मतदान जनजागृती महाराष्ट्राचा नकाशा यामध्ये तयार करण्यात आला होता. फलटण येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूल या ठिकाणी या मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नोडल अधिकारी जिल्हा तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा याशनी नागराजन, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा अर्चना वाघमळे, तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार फलटण डॉक्टर अभिजित जाधव, गटविकास अधिकारी फलटण व नोडल अधिकारी स्वीप सहाय्यक फलटण सचिन जाधव आदींसह फलटण शहरातील सर्व महाविद्यालयातील ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, त्याचबरोबर त्यांचे शिक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस सर्व अधिकारी कर्मचारी या ठिका यशवंतराव चव्हाण हायस्कूल या ठिकाणी उपस्थित होते.